नमस्कार मंडळी, व्हिडिओ करण्याचं कारण अ, मला अनेक कॉल आले, म्हणजे मित्रांचे असतील, बैलगाडी क्षेत्रातील लोकांचे असतील, तर सीमेवर रक्षण करणारे जे जवान आहेत का नाही त्यांचे कॉल आले. आणि एकच प्रश्न होता की जो काल विषय झाला महाराष्ट्रभर चर्चेत आहे की राहुलभाई पाटील अम, आणि त्यांचे मित्र आहेत महेश गायकवाड, जे फायरिंग झालं ते कशामुळं झालं, राहुलभाई पाटील व्यवस्थित आहेत का, अशी कॉल करून मला अजूनही लोक विचारतात. कारण काय होतं, मी मुलाखती वगैरे घेतल्यात आणि तो ॲक्सेस नसतो. राहुलभाई पाटील यांच्यावर जे प्रेम करणारे जे लोक आहेत ते क कनेक्ट होऊ शकत नाहीत. अ, प्रत्येकाकडेच फोन नंबर नसतो, तर ते मला कॉ करतात, फोन करतात, विचारतात चौकशीसाठी, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. अ, राहिला विषय कालचा विषय काय झाला, तर अ, काल काय झालं, अनेक न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघत असाल की रा कोण म्हणते राजकारण आहे, जमिनीच्या वादातून म्हणताय, तर बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. तर अ, मित्रांनो, तुम्हाला आठवतंय जर अ, मी राहुलभाई पाटील यांची मुलाखत घेतली त्यावेळेस त्यांनी महेश गायकवाडांचा राजकीय गुरु म्हणून असा उल्लेख केला होता. राजकीय गुरु असतात आणि ते चांगले मित्र आहेत, ते त्यांच्याबरोबर कंटिन्यू असतात. तर तुम्ही बघत असाल की त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, अं, तर अ, त्यातून राहुल पाटील अ, वाचले आहेत. मी त्यांचे जे टीम मेंबर आहेत, राहुलभाई पाटील यांचे जे जवळचे सहकारी आहेत, त्यांना कॉल केला आणि त्यांना विचारलं की राहुलभाई पाटील यांची तब्येत कशी आहे आत्ता, तर त्यांनी मला सांगितलं काही घाबरण्याचं कारण नाही, राहुलभाई पाटील अतिशय सुखरूप आहेत, अ, त्यांना काही झालं नाही, ते तुम्हाला लवकरच अ, ठणठणीत दिसतील बैलगाड्याच्या शर्यतीत आणि असं म्हटले आणि फोन कट केला. कारण ती मानसिकता नसती बोलायची, तो विषय खूप वेगळा असतो. अ, तर मी जादा काही विचारलं नाही. पण हा जो काय घटनाक्रम झाला ते आपण कधीतरी राहुलभाई पाटील यांना विचारूया, नक्की विचारूया. आणि जर त्यांना ती बोलायची इच्छा असेल तरच आपण ती घेऊया. पण मी तुम्हाला सांगतो ते बोलतील, आपण त्यावेळेस त्यांनाच विचारूया नक्की काय झालं, कशामुळं झालं. फक्त मी एवढंच सांगेन, राहुलभाई पाटील हे एवढं प्रचंड म्हणजे मोठा आणि जबरदस्त प्राणघातक अ, जो हल्ला होता त्यातून कशामुळं वाचलं असतील. मित्रांनो, अ, जे बैलगाड्याचं जे प्रेम आहे, जे अनेक त्यांचे चाहते आहेत, त्याच्यानंतर मथुरप्रेमी आहेत, ह्या सगळ्यांचं दुवा त्याच्यामुळे राहुलभाई पाटील वाचलेत असं माझं म्हणणं आहे. कारण जर एवढा मोठा हल्ला झाला, फक्त विदिन सेकंद असतं अ, अवधी, त्या सेकंदात अ, दुवाच कामाला येते. मी आज म्हणेन सगळ्यात मोठी दुवा त्यांची अ, कुणा कुणाची असेल त्यांच्या मागं तर असेल मथुरची. मथुरची जी दुवा आहे त्यातून ते वाचले असं आपण म्हणूया आणि आता सुखरूप आहेत. तर जिथं नंदीचा आशीर्वाद आहे तिथं कुठलंच म्हणजे असं संकट नाही येऊ शकत आणि जरी संकट आलं तरी त्यातून आपोआप मार्ग निघतात. हे अनेक प्रसंगातून आपल्याला दिसलं आहे. आणि आता तर म्हणजे आपण असा म्हणू हा प्रसंग एकदम आपण म्हणू मृत्यूच्या जवळ जाणारा पाक, अगदी खूप ज जीवन आणि मृत्यू ह्याच्या दरम्यानचा हा प्रसंग होता. पण ह्या प्रसंगातूनही एका नंदीचा आशीर्वादामुळं माणूस बाहेर निघतो. म्हणून मित्रांनो, नंदीचा आशीर्वाद कसा असतो बघा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी राहुलभाई पाटील यांचे फॅन्स असतील, त्याच्यानंतर मथुरप्रेमी असते असतील यांना सांगू इच्छितो की राहुल पाटील यांची तब्येत आत्ता स्थिर आहे, कुठलाही धोका नाही. तर्कवितर्क चर्चा करू नये. एखादा दिवस आपण त्यांनाच विचारूया नक्की काय विषय झाला आणि ते सांगतील. राहिल्या गोष्टी ते मैदानात लवकरच तुम्हाला दिसतील असं दिसणार आहेत असं त्यांच्याकडून त्यांच्या टीमकडून सांगण्यात आलेलं आहे. लवकरच तुम्हाला बैलगाड्याच्या शर्यतीत मथुर आणि राहुल पाटील दिसतील. धन्यवाद.